सांगलीत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरून मोठी राजकीय हालचाल सुरू झाली आहे काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील एकत्रितपणे रणनीती आखताना दिसले शासकीय विश्रामगृहात तालुका काँग्रेसची बैठक झाली यामध्ये निवडणुकीची रणनीती स्थानिक राजकीय समीकरण कार्यकर्त्यांची मतं आणि पक्ष संघटनेच्या मजबूतीसाठी सविस्तर चर्चा करण्यात आली आमदार विश्वजित कदम यांनी कार्यकर्त्यांना स्पष्ट ग्वाही दिली जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडी म्हणून जर निर्णय झाला तर तो स्थानिक काँग्रेस कार्यकर्त्यांचा विचार करूनच घेतला जाईल असे त्यांनी सांगितले त्याचबरोबर काँग्रेसच्या बळकटीकरणासाठी सर्व कार्यकर्त्यांनी ताकदीने प्रयत्न करावेत असंही आवाहन त्यांनी केलं खासदार विशाल पाटील यांनी या बैठकीत कार्यकर्त्यांना आणि निवडणुकीत सर्व मदत करू असं ते म्हणलं स्थानिक निवडणुका काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मतावर ठरणं योग्य आहे का कि निर्णय थेट आघाडीच्या पातळीवर व्हावा तुमच्या मते काय योग्य आहे हे आम्हाला कमेंट मध्ये नक्की कळवा